897 भागिले 8, बरोबर? आता हे सोडत असताना आपण 8, 8चा पाढा 8 पर्यंत. 8 एक 8, इथं 1, बरोबर? आता आपण याची काय करायची? वजाबाकी. इथं 0, 8 मधून 8 गेला 0. आणि लगेच काय घ्यायचा? 9 खाली घ्यायचा, बरोबर? इथं किती झाला? 9. 8चा पाढा आता 9 पर्यंत बोलायचा. 8 एक 8, इथं 1, इथं 8, बरोबर? आता 9 मधून 8 गेला तर उरला 1, बरोबर? आता काय करायचं? हा 7 खाली उतरायचा, इथं 7, बरोबर आहे? आता मी तुम्हाला सांगतो, 8चा पाढा आपण कितलापर्यंत बोलायचा? 17 पर्यंत, बरोबर? 8 एक 8, 8 2 16, म्हणजे 17 पेक्षा लहान संख्या काय आली? 16. 7 मधून 6 गेला 1 आणि 1 मधून 1 गेला 0. आपण 8 8 16 म्हणजे इथे काय घेतलं आहे? 2 घेतला. याचं उत्तर काय आपलं? 112 आलं. लक्ष ठेवा, मी कोणाला पण विचारलं. आता आपण दुसरं उदाहरण सोडू. 798 बोलत चला, भागिले 6. आता 6चा पाढा आपल्याला कितपर्यंत बोलायचा आहे? 7 पर्यंत. 6 1 6, वरती 1. आता लक्ष द्या, 7 मधून 6 गेला 1, बरोबर? त्यानंतर आपण हा 9 खाली उतरायचा, उतरवला, एकूण किती झाला? 19. किशोर, किती झाला? 19. आता 6चा पाढा बोला बरं 19 पर्यंत. 7 3 18. इथं काय घ्यायचा? किती नंबर आला? 7 त्रिक म्हणजे इथं 3. आता 9 मधून 8 गेला 1 आणि एकातून 1 गेला शून्य, बरोबर? हा, आता हा आठ आपण कुठं उतरायचा? खाली. एक आणि आठ म्हणजे एकूण झाला 18, बरोबर आहे? आता लक्ष द्या, सहाचा पाढा कितपर्यंत बोलायचा आपल्याला? 18 पर्यंत, बरोबर? बोला बरं, सहाचा पाढा 18 पर्यंत. सात त्रिक 18, आठच्याला तीन, बरोबर? आठातून आठ गेला, एकातून एक गेला शून्य. हे उत्तर बरोबर आलं. आता बघा तिसरं उदाहरण, बरोबर? आता चारचा पाढा कितपर्यंत बोलायचा? चार एक चार, चार दुना आठ, आठ मोठा होतो म्हणून इथं काय घ्यायचं? चार एक चार, वरती एक, बरोबर? आता या ठिकाणी काय करायचं? सात मधून चार गेला, उरले तीन. खाली किती लिहिणार? तीन. हा सहा खाली घ्यायचा, बरोबर आहे? एकूण झाले 36. चारचा पाढा 36 पर्यंत बोला. चार नऊ 36, म्हणजे इथं किती? नऊ, इथं 36, बरोबर? सहा मधून सहा गेला, तीनातून तीन गेला. आता हा पाच कुठं उतरायचा? खाली, बरोबर? पाच उतरवला. आता पाचामधून चार जायला, हो, चार एक चार, बरोबर? पाचातून चार गेला, एक, बरोबर आहे? आता बघा, तिघ उत्तर बरोबर आहेत. टाळ्या वाजवा.